एक रुपया 10 रुपया तुम्ही बोलला 1500 मध्ये 1 रुपया
आपण दादरच्या या मार्केटमध्ये आलो तर इथे बघा टायटनचं दुकान आहे. या गल्लीत आपल्याला आता जायचं आहे. चला आपण बघूया काय काय आहे.
हाँ बोलो, नहीं बोलो.
कितना है? 200?
200 रुपये. 200 200 200 एक्सेल.
बोलो फटाफट बोलो थोड़ा, हाँ बारिश वाले होते हैं यार, आ रही है, थोड़ा फटाफट बोलो. कितने का? 200 का है. कोई भी 650.
कॉटन का कोई भी लो, ऊपर अस्तर वाले, अस्तर के साथ है 850 का.
अस्तर वाले 850. और ये कॉटन है सर?
50 है, 450, 350, 250, 650, 550, 650, सब ब्लाउज का भाव है, जो चाहिए मिल सकता है.
400 से शुरू है.
250 से शुरू, 250 से 850, 900 तक है.
उसमें नहीं आएगा क्या अभी?
850 ते 650 कॉटनमध्ये.
कॉटन 600.
हां, कलर कापडची एकदम गॅरंटी येणार.
ओके.
हां, स्वस्तात तुम्हाला खाली दादर मार्केटमध्येच भेटणार.
तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता 650, 850ला खूप छान असे ड्रेस पीस आहे, डिझायनर ड्रेस पीस. तर याचे कलरची आणि कपड्याची फुल गॅरंटी आहे.
लव्हेंडर दाखवा.
बार बार में 61 से।
छोटा भी 200 का ही है.
नहीं, छोटा संभल रहा है.
100.
इधर पुतला पण 200.
200.
250, 250, 250, 250.
फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कुर्तीज आहे डेली वेअरसाठी. तर हेही इथे 200 रुपयात आहे. खूप सुंदर सुंदर कलर आहेत आणि डिझाईन पण छान आहेत. त्यानंतर इथे बघा ज्वेलरी बघा फ्रेंड्स, आर्टिफिशियल ज्वेलरी 100-150मध्ये इथे स्टार्टिंग आहे यांची. आपण लग्न समारंभ असो किंवा एखादा सण असो तेव्हा आपण हे आरामात घालू शकतो. ही छान छान डिझाईन साडीवर बघा, हेही खूप सुंदर आहे. लग्नात साखरपुड्यात आपण घालू शकतो. त्यानंतर इथे कुर्तीज बघा 200 रुपयात. डेली वेअरसाठी खूप छान कुर्तीज आहेत. तर फ्रेंड्स नक्की इथे या तुम्ही, तुम्हाला सर्व काही एकाच ठिकाणी मिळेल. एकाच या गल्लीत पूर्ण सर्व जे आपल्या लेडीजला हवं आहे, जे लागतं, सुंदर सुंदर दागिने म्हणा, कपडे म्हणा, चप्पल म्हणा, सर्व इथे एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार. त्यानंतर इथे बघा मेकअपचं सामान सर्व, क्लिप म्हणा, लिपस्टिक, फाउंडेशन, पावडर सर्व काही इथे उपलब्ध आहे फ्रेंड्स. चांगल्या चांगल्या ब्रँडचं आहे आणि स्वस्त आहे. त्यानंतर फ्रेंड्स इथे बघा लहान मुलांचे टी शर्ट छान, कलर पण सुंदर आहे, डिझाईन पण सुंदर आहे. हेही इथे 200 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. मुलींसाठी कपडे आहेत बघा, मुलींसाठी तर खूप सुंदर कपडे असतात, तेही 200 रुपयात आहे इथे.
त्यानंतर इथे पुन्हा बघा कुर्ती, भरपूर कुर्ती म्हणा किंवा मुलांचे कपडे म्हणा, चप्पल, दागिने सर्व काही इथे भरपूर मिळतात. भरपूर व्हरायटी आहेत. हे बघा सुंदर सुंदर असे दागिने आहेत जे तुम्ही एखाद्या सणाला किंवा काही फेस्टिवल वगैरे असेल किंवा काही घरातला घरगुती प्रोग्राम असेल तिथे तुम्ही मस्त साडीवर, ड्रेसवर वापरू शकता. असे सुंदर सुंदर दागिने इथे आहेत. हे बघा.
बांगड्या कशा आहेत?
100, 150, 200.
तर तुम्ही फ्रेंड्स बघू शकता इथे सुंदर सुंदर असे गळ्यात घालण्यासाठी सुंदर असे नेकलेस आहेत. तर हेही ते 100 रुपयात उपलब्ध आहेत. साडीवर घातल्यानंतर हे खूपच सुंदर दिसतील. तर फ्रेंड्स, आपण दुकानात एवढ्या महागात घेतो, तर हेही ऑप्शन आपल्याला खूप छान आहे आणि यांची क्वालिटीही चांगलीच असते. त्यानंतर इथे ब्युटी प्रोडक्ट्स आहे बघा, nail paint, lipstick, foundation, eye shadow सर्व काही इथे आहे जे आपल्याला मेकअपसाठी लागतं. तर इथे पण ब्रँडेड असे आहेत चांगल्या कंपनीचे. त्यानंतर इथे क्लिप बघा, 10 रुपयापासून सुरुवात आहे. तर क्लिप, रबर चांगल्या चांगल्या डिझाईनमध्ये इथे उपलब्ध आहेत. तर लेडीजसाठी जेवढ्या काही वस्तू हव्या असतात त्या सर्व अवेलेबल आहे. त्यानंतर इथे मोठ्यांचे टी शर्ट बघा, हेही 200 रुपयात आहे.
कॉटन आहे ना?
से लेके बड़ा तक 2 साल तक आएगा, 1.5 साल तक आएगा.
कोई भी 200 का.
कोई भी ले लो.
वाह.
ये नाइटी है, ये भी 200 रुपये का है.
अच्छा.
1 साल से लेके 10 साल तक मिलेगा. ये 4 पीस का पैदा हुआ बच्चे का है, 1 साल तक मिलेगा. 4 पीस आएगा.
4 पीस.
2 3
देते नेहा कलर पण आहे ना.
4, 4 से 5 साल का. ये हाफ चड्डी के साथ में आएगा. 200 रुपये,
200 का ना?
200 रुपये का है, हाफ चड्डी के साथ आएगा. रेन कोट है.
ये कितना है? 250, 200 का है ना कोई भी? हाँ.
1 साल से लेके 10 साल तक मिलेगा आपको.
अच्छा, कलर वलर नहीं जाता है ना?
कलर जाएगा तो रिटर्न वापस.
त्यांना ज्येष्ठ सांगा घ्यायला. एक मुलगी होती मला, म्हणजे एक पाहिजे ती मुलगी होती मला, बोलत होती,
ये खोल के देख सकते हैं?
चाहिए आपको तो खोल के दिखा दूंगा. ओ ले लो 200 200. ये निवेश कहाँ गिरा तू? हाँ अपने घर पे कैसा स्लिप हुआ? अरे रे रे, ये देखो हैंड करो शोल्डर करो, प्यार से कितना बोलते हैं घर पे.
कितने का है छोटा बैग?
100 रुपया 100.
100 रुपया 100 रुपया 100 रुपया लो.
ये छोटा ही लग रहा ममता, बड़ा दे दो, रखेंगे चलेगा, बाद में पहनेंगे भी चलेगा. छह ही दे दो उसमें का.
चलो 6.
कैसा?
150 रुपये वाला है, इधर 200 वाला.
ये 150 का है और ये 200 वाला.
फ्रेंड्स, इथे बघा हेअर एसेसरी आहेत, खूप सुंदर सुंदर डिझाईनमध्ये आहे. गंगावन म्हणा किंवा आंबाड्याला लावण्यासाठी जे सुंदर सुंदर इथे हे आहेत बघा. तर हेही तुम्हाला 100 रुपयात इथे उपलब्ध आहेत.
ये कितने वाला है?
100 रुपया, 100 रुपया, कोई भी लो 100.
आंबाड्याला लावायला आहे ना, घ्यायचं का? एक घे. कलर कसला घ्यायचा? असल्यातला का असल्यातला? अशातलं कसं वाटतं?
तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघितला, तिथे लेडीजसाठी तर भरपूर काही उपलब्ध आहे, पण लहान मुलांसाठी, त्यानंतर जेंट्ससाठीही शर्ट म्हणा, टी शर्ट्स म्हणा, सर्व काही उपलब्ध आहे. तिथे बघा सुंदर सुंदर बँगल्स आहेत, त्यानंतर छान छान डिझाईनमध्ये मंगळसूत्र आहेत. तर तुम्हाला एकाच मार्केटमध्ये सर्व काही मिळेल, तर नक्की तुम्ही इथे या. स्वस्त आणि मस्त असं सर्व वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर हे बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे आहेत. हळदी मेहंदीसाठी छान छान प्रोडक्ट इथे आहेत. आंबाड्याला लावण्यासाठी बघा किती सुंदर डिझाईनमध्ये आता आले आहेत, नवीन नवीन डिझाईनमध्ये इथे हे बघा खूप सुंदर आहेत. लहान मोठे वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये.
खूप ऑप्शन्स आहेत आता फ्रेंड्स. अगोदर एवढं सर्व ऑप्शन्स नव्हते, आता खूप छान छान खूप मस्त मस्त प्रोडक्ट इथे आहेत. हे बघा, हळदी मेहंदीसाठी गंगावन म्हणा, क्लिप, छान छान डिझाईनमध्ये बघा क्लिप आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. फ्रेंड्स, दादर ईस्टला हे मार्केट आहे. तर आपण ट्रेनमधून स्टेशनला उतरल्यावर फुल गल्ली लागते आणि फुल गल्लीच्या ब्रिज खालून जेव्हा फुल गल्ली संपते आणि त्याच्या ब्रिज खालून जेव्हा आपण जातो त्यानंतर एक रोड लागतो आणि त्याच रोडला लागून ही सर्व दुकाने आहेत. तर तुम्ही नक्की इथे एकदा या.